28 जून रोजी सकाळी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 11 वाजता जालना शहरातील वीज, रस्ते, सांडपाण्याच्या नाल्या, पिण्याचे पाणी, शहरातील ट्रॅफिक, शैक्षणिक, बांधकाम कामगार, सामाजिक, शहरातील अतिक्रमण व इतर अनेक समस्यांसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात परिवर्तन असंघटित कामगार संघाचे संस्थापक अध्यक्ष दिनकर घेवंदे व रमेश देहेडकर, खालिद सिद्दीकी, परमेश्वर शिंदे, विश्वनाथ शेवाळे, विनोद खरात, मंगल खांडे भराड, पवन चौधरी, नागेश मिरदे, रघुवीर गुंडे, डॉक्टर राधेश्याम जयस्वाल, रवी जाधव, SS Sarda, Asha Jadhav, Suresh Borde आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दादा, मला सांगा, आपण जे उपोषण केलं, नेमकं काय प्रमुख तुमच्या मागणी आहे उपोषणामध्ये?
आम्ही आज परिवर्तन असंघटित कामगार संघाच्या वतीने आज आमचा लाक्षणिक उपोषणाचा पहिला दिवस. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही हे उपोषण सुरू केलं. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी हार घालून या ठिकाणी हे उपोषण सुरू केलं. जालना शहरामध्ये गेल्या 15 वर्षापासून, 10 ते 15 वर्षापासून आम्ही सामाजिक संघटनेद्वारे किंवा जालना कृती समितीद्वारे किंवा परिवर्तन असंघटित कामगार संघाच्याद्वारे अनेक वेळा जिल्हाधिकारी, तत्कालीन नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि आता महानगरपालिकेचे आयुक्त इथपर्यंत आम्ही जालना शहरातील विविध मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला न्याय मिळाला नाही. जालना शहरामध्ये खास करून रस्त्याची अवहेलना झालेली आहे. मी 15 दिवसापूर्वी हे निवेदन दिलं होतं. आता त्यांनी परवापासून जांगडे पेट्रोल पंप ते अंबड चौफुलीपर्यंत हा रस्ता सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे जालना रेल्वे स्टेशन ते चमन या रोड्समध्ये विजेचे पोल जे आम्ही काढण्यासाठी त्यांना निवेदन अनेक वेळा दिले, MSCBला दिले, आयुक्तांना दिले, बांधकाम विभागाला दिले, परंतु त्यांनी त्यावर काही घेतले नाही. परंतु कालच ते MSCBचे अधिकारी आले, बांधकाम विभागाचे अधिकारी आले, ते म्हणाले आम्ही या 8 ते 15 दिवसात हे पोल्स आम्ही काढणार आहोत. त्याचप्रमाणे जालना शहरातला एक खूप मोठा मुद्दा आहे. जालना शहरामध्ये अंबड चौफुली एक एरिया आहे, ज्या ठिकाणी सर्व दप्तरी कचेरी आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, अनेक शाळा आहेत, बाजूला समोरच स्वामी विवेकानंद शाळा आहे आणि त्याच्या लगतच एक विरांश वाईन शॉप म्हणून एक या ठिकाणी मोठं एक वाईन शॉप खोलण्यात आलेलं आहे. त्यालासुद्धा बऱ्याच लोकांनी विरोध केलेला आहे. काही अंशी तिथं मुलं, शाळकरी मुलं त्या ठिकाणी ते थंड पेय म्हणून बियर वगैरे घेताना आम्हाला दिसली, म्हणून आम्ही तेही जिल्हाधिकारी साहेबांच्या लक्षात आणून दिलं की साहेब, या बिरान्स वाईन शॉपचं आपण इथून स्थलांतर करण्यात यावं. त्याचप्रमाणे जालना शहरामध्ये विविध भागात 15 ते 17 दिवसा पाणी येतं नळाला. हे पाणी आपण 4 ते 5 दिवसाच्या आतमध्ये करावं यासाठी सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे. तसं त्या पद्धतीचं त्या आशयाचं त्यांनी आम्हाला काल एक पत्र दिलं आहे की या पाण्याचं नियोजन करण्यासाठी आम्हाला तब्बल 2 वर्ष लागतील. तर ते काय करणार आहेत माहीत नाही, परंतु त्यांच्याकडे नियोजन नसल्यामुळं त्या पद्धतीचं तसं काम चालू आहे जालना शहरामध्ये. त्याचप्रमाणे जालना रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही ओव्हरब्रिज मागितला होता, परंतु त्यांनी भुयारी मार्ग आम्हाला या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या भुयारी मार्गाचं तब्बल माझीच हाईट 5 फूट 9 इंच आहे आणि माझी टू व्हीलरसुद्धा त्या भुयारी मार्गाला लागते, तिथून फोर व्हीलर येत नाही. अनेक दवाखाने आहेत या रोडला, ॲम्ब्युलन्स येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, विविध महापुरुषांची जयंती असेल, आम्ही देखावा मोठा या ठिकाणाहून मिरवणूक काढतो. ही मिरवणूकसुद्धा त्या भुयारी मार्गातून जात नाही. तो सुद्धा एक मोठा आमचा एक मोठा अडचण आहे. त्याचप्रमाणे एक मुद्दा, जालना शहरात विविध ठिकाणी बिझनेस कॉम्प्लेक्स बांधतायत, परंतु त्या बिझनेस कॉम्प्लेक्समध्ये किंवा राहत्या बिल्डिंग्समध्ये एकानेही पार्किंगसाठी जागा सोडलेली नाही. ही पार्किंगची जागा लोक पूर्ण रोडवर करत आहेत, ती सुद्धा आम्ही वाहतूक शाखेला ते कळवलेलं आहे. त्याबद्दलही आमच्याकडे अजून काही आलेलं नाही. आणि यामुळे आम्ही आज हे प्रथमतः लोकशाही पद्धतीने आज या लाक्षणिक उपोषण सुरू केलेलं आहे.